नमस्कार, Chitra Katkar Kitchen तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण झणझणीत असं आगरी पद्धतीचं कालवण कसं बनवायचं ते बघूया. इथे मी दोन तीन तुकडे आणि डोकं घेतले, ते कापून धुवून घेतले. शिंगाड्याच्या रशासाठी वाटण करूया. इथे मी खोवलेलं खोबरं घेतलं एक वाटी, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेते, एक इंच आळ्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतल्यात. हे वाटप आता थोडं पाणी घालून बारीक वाटून घेऊया. आपण इथे रसा बनवण्यासाठी फोडणीला तेल घालूया. सात आठ लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्या त्या टाकूया. दहा बारा कढीपत्त्याची पानं, हे थोडं परतवून घेऊया. आपलं आता लसूण लाल झालेलं आहे. आता आपण इथे एक चमचा मसाला टाकूया. मी थोडा लाल तिखट जास्त टाकले, तुम्ही तिखट कमी खात असाल तर कमी घ्या. आता आपण इथे वाटप केलेलं ते टाकूया. हे वाटप आपला दोन मिनिटं परतवून झाले. आता आपण shingada मच्छी टाकूया. मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी टाकूया. इथे मी एक चमचा चिंच भिजत घातलेली, त्याचं आता पाणी करून घेऊया. हे चिंचेचं पाणी टाकते मी. तुम्हाला कितीपर्यंत रस्सा पातळ पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही पाणी वाढवू शकता. पाव चमचा हळद टाकले, चवी प्रमाणात मीठ, अर्धा चमचा गरम मसाला. हा रस्सा आता मीडियम गॅसवरती दहा मिनिटं शिजत ठेवा. shingada असल्याने जरा जास्त शिजवावा लागतो. आता आपण झाकण ठेवूया. आता इथे दहा मिनिटं झालेली आहेत, आपण रस्सा बघूया. अशा प्रकारे आपला रस्सा छान तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया.
अशा प्रकारे आपला आगरी पद्धतीचा झणझणीत शिंगाड्याचा रस्सा तयार आहे. तर हा तुम्ही भाकरी आणि भातासोबत खाऊ शकता. तर हा रस्सा तुम्ही नक्की बनवून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.